आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण की ज्या अर्थी दीक्षाभूमी चंद्रपूर ही आमच्या 70 वर्षापासून नावाने नसल्यामुळे, सातबारा नसल्यामुळे, आखीव पत्रिका नसल्यामुळे आणि दीक्षाभूमीच्या नावाने जे शासन करोडो रुपयाचा निधी मागील 70 वर्षापासून देत असल्यामुळे अखेर हा निधी जातो कुठं, यासाठी मी माहितीच्या अधिकारामध्ये तहसीलदार, SDO, collector, commissioner, सेक्रेटरीपर्यंत माहिती मागितलं. एकाने माहिती दिली नाही. कमिटीला माहिती मागितलं, ते दिले नाही. धर्मदाय आयुक्ताला माहिती मागितलं, ते सुद्धा दिलं नाही. आणि त्यांनी रायटिंगमध्ये लिहून दिलं की दीक्षाभूमी तुम्हाला नावाने पाहिजे असेल तर शासनाचे पत्र आणा. जेव्हा की दीक्षाभूमी नावाने नाही तर मग हा एवढा मोठा करोडो रुपयाचा निधी जातो कुठं? याबद्दल मी पोलीस प्रशासनाला तक्रार दिली असता पोलीस प्रशासनाने कारवाई केली नाही. त्यामुळे मी CrPC कलम 156(3नुसार मॅजिस्ट्रेटकडे तक्रार दाखल केलं. मॅजिस्ट्रेटने या प्रकरणामध्ये 24, टोटली 25 आरोपी आहेत, त्यांच्यावर FIR register करण्यापूर्वी चौकशीचे पोलिसांना आदेश दिलं. वरोरा पोलिसांनी यांना नोटीस देऊन बोलावलं असता संबंधित घोटेकर परिवार यांनी चौकशी होऊ नये याकरिता हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टामध्ये त्यांनी पिटिशन एक दाखल केली होती. त्यामध्ये कृष्णराव एन धोपटे नावाच्या व्यक्तीच नाही, तेव्हा कृष्णराव एन धोपटे नावाच्या व्यक्तीच्या नावाने पिटिशन दाखल केली कशी? म्हणजे त्यांनी हायकोर्टाची सुद्धा दिशाभूल केली आहे. त्यामुळे यांच्यावर, घोटेकर परिवारावर तात्काळ 10 लाखाचा दंड बसवण्यात यावे व ते FIR जे पिटिशन दाखल केले आहे ते खारिज करण्यात यावे आणि पोलीस प्रशासनाने यामध्ये वस्तुनिष्ठ अहवाल तात्काळ न्यायालयामध्ये दाखल करावे, जेणेकरता या प्रकरणामध्ये तहसीलदार, SDO, collector हे आरोपी आहेत. कमिटीचे 15 लोक, अरुण घोटेकरसह 15 आरोपी आहेत आणि पोलीस प्रशासनसुद्धा असे एकूण 25 लोक यामध्ये आरोपी आहेत. आणि यांच्यावर माननीय तुम्ही पाहू शकता, कोर्टाने आदेश पारित केलेले आहे आणि या आदेशामध्ये त्यांनी हे सर्व चौकशी डिटेल करून अहवाल सादर करायचं पोलीस प्रशासनाला दिलेले आहे. पोलीस प्रशासन आता याच्यावर कोणती चौकशी करून कधी सादर करतात याकडे संपूर्ण आमच्या चंद्रपूर जिल्ह्याचेच नाही तर महाराष्ट्राचे आज लक्ष लागलेले आहे. हा सामाजिक प्रश्न आहे आणि त्यामुळे ज्याप्रमाणे शिर्डी शेगावचे मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या मंदिराचा विकास झालेला आहे, त्याप्रमाणे आमच्या दीक्षाभूमीचा सुद्धा चंद्रपूर आणि नागपूरचा विकास झालेला नाही. कारण हा अखेर पैसा करोडो रुपये यांच्या जे सोसायटीचे मेंबर आहेत त्यांच्या भ्रष्टाचारामध्ये जात असल्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करून यांच्यावर FIR दाखल करावी अशी मी मागणी न्यायालयामध्ये केलेली आहे. न्यायालयानं माझं म्हणणे ऐकून चौकशीचे आदेश दिलेले आहे आणि पोलीस आता प्रशासन याकडे चौकशी करीत आहे. तरी आमच्या संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्याचं या प्रकरणामध्ये लक्ष लागलेले आहे आणि या प्रकरणात जे जे दोषी असेल त्यांच्यावर तात्काळ FIR register करावे याकरिता मी आज पत्रकार परिषदमध्ये ही संपूर्ण माहिती पुराव्यासह दिली आहे. Thank you.